वर्गामध्ये जे विद्यार्थी आहेत, खाली बसायचं आहे आणि शांतता राखायची आहे. या गावचे रत्न व ओंड शिक्षण मंडळ ओंडचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी shankarrao ganpati thorat उर्फ पैलवान बापू यांचं आज 27वा पुण्यस्मरण दिन आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरा केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी ओंड शिक्षण मंडळ ओंडचे अध्यक्ष सन्माननीय महेश थोरात भाऊ, त्याचबरोबर ओंड शिक्षण मंडळ ओंडचे सचिव शंकरराव थोरात दादा, ज्येष्ठ संचालक सर्जेराव थोरात काका, सन्माननीय बापूंचे ज्येष्ठ चिरंजीव बाळासाहेब थोरात दादा, सुरेश थोरात तात्या, संस्थेचे मंडळी, संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली व या ठिकाणी हा कार्यक्रम आत्ताच आपण आपल्या विद्यालयामध्ये पार पडत आहोत. विद्यार्थी मित्रो, बापूंच्या विषयी जर बोलायचं म्हटलं तर बापू हे लहानपणापासून खिलाडू वृत्तीचे होते. व्यायाम आणि कुस्ती याची फार आवड होती त्यांना आणि याच व्यायाम आणि कुस्तीच्या जोरावरती त्यांनी बलदंड शरीरयष्टी प्राप्त केलेली होती. नंतर बापू जे आहेत ते या ओंड गावचे सरपंच झाले. एक संघटन शक्ती बापूंच्या मध्ये होती, त्यामुळे या गावचे प्रथम नागरिक सरपंच झाले. ते सरपंच झाल्यानंतरही त्यांनी गावामध्ये विविध प्रकारची विकास कामे केली. त्यामध्ये प्रामुख्यानं तसं पाहायला गेलं तर हे गाव थोडंसं कमी पाणी असणार आहे. त्यावेळी पिण्याच्या पाण्याची व घर खर्चाला जे पाणी लागत होतं ते विहिरी किंवा आडाच्या माध्यमातून पाणी ते काढून आणून महिलांना आपल्या डोक्यावर हंडा किंवा कळशे तसेच पुरुषांच्या खांद्यावरती घागर घेऊन हे पाणी आणावं लागत होतं. बापू सरपंच झाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रथम नळ पाणी योजना ही गावासाठी आणली. त्याचबरोबर रस्त्याची कामे, निराधार जे लोक आहेत, ज्यांना आधार नाही, अशा लोकांच्यासाठी त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून त्यांना जागा निर्माण करून बेघर वस्ती निर्माण करून दिलेली आहे. अशा प्रकारे त्यांच्या सरपंचकीच्या काळामध्ये बापूंनी कामं केलेली आहेत. बापू एक करारी स्वभावाचे होते. त्याचबरोबर गावातले तंटे सोडवणे, न्यायनिवाडा करणे त्यांच्या शब्दाला फार मोठी किंमत होती व त्यांचा दबदबाही होता. अशा प्रकारे ज्यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमधून आपल्या संस्थेचं ओंड शिक्षण मंडळ ओंड याच्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर बापू व त्यांच्या त्यावेळचे संचालक मंडळ, सर्व सहकारी यांच्या मदतीनं त्यांनी या आपल्या संस्थेचा खऱ्या अर्थानं विकास करण्यास सुरुवात केली. त्यांनी पूर्वी तसं जे हे वर्ग भरायचे, जागा पाहिजे आहे, इमारत पाहिजे आहे, अशा त्या सर्व संचालक मंडळाचा व त्यावेळी असणारे सर्व पदाधिकारी यांचा विचार झाल्यानंतर त्यांनी या आपल्या विद्यालयाची एवढी मोठी जे जागा आहे, मैदान आहे, हे संस्थेसाठी प्राप्त करून दिलं. त्याचबरोबर लोकवर्गणीतून त्यांनी या संस्थेची इमारत ही उभी केली. अशा प्रकारे एक कुशल संघटक, एक सामाजिक कार्य व सामाजिक लोकोपयोगी काम करणारे बापू यांना नंतरच्या कालावधीमध्ये कराडमधील मार्केट कमिटी याचे सभापतीपद मिळाले. 5 वर्ष त्यांनी तिथंही सभापती म्हणून काम पाहिलं आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मालाला किंवा शेतकऱ्यांनाही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी सातारा जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा त्या ठिकाणी निवडून जाऊन काम केलं. तिथंही त्यांनी आपल्या ग्रामीण भागातील सर्व लोकांना लोकोपयोगी कामं करून त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी सोडवून अशा प्रकारे ते काम करत राहिले. बापू आणि त्यांच्या सहकार्याने मिळून त्यावेळी हे आपलं ओंड शिक्षण मंडळ ओंडचं छोटंसं रोपटं लावलेलं होतं. त्या रोपट्याचं आज विशाल वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि शिक्षण रूपी छाया या पंचक्रोशीमध्ये या संस्थेच्या आणि विद्यालयाच्या माध्यमातून मिळत आहे. तर असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व यांचं निधन 25 जुलै 1997 साली तीव्र हृदयविकाराने झालं. अशा या महान व्यक्तिमत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम. यानंतर विद्यालयाचे विद्यार्थी व कैलासवासी आदरणीय बापूंचे नातू पारस हे बापूंच्या विषयी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
नमस्कार, माझे नाव पारेश भीमराव थोरात. मी इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. मी पैलवान बापू shankarrao ganpati thorat यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. Some are born great, some achieve greatness. याचा अर्थ काही माणसे मोठ्या कुळात जन्माला येतात, तर काही माणसे स्वतःच्या कर्तृत्वाने मोठी होतात. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आज आपण ज्यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत ते म्हणजे पैलवान शंकरराव थोरात उर्फ बापू होय. आज मला अभिमान वाटतो की मी त्यांचा नातू आहे व त्यांच्याविषयी मला बोलण्याची संधी मिळाली आहे. आज आपण ज्या शिक्षण संस्थेत शिकत आहेत ती पूर्वी स्वामी शिक्षण संस्थेची होती. ती गावच्या मालकीच्या करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले व 1 जून 1971 साली स्वतंत्र ओंड शिक्षण मंडळ ओंडची स्थापना केली व बापूंनी पहिले संस्थापक अध्यक्षपद भूषवले व त्यानंतर पुढे 25 वर्ष 1997 पर्यंत अध्यक्षपदी होते. त्यावेळी त्यांनी त्या काळात संस्थेसाठी मोलाचे कार्य केले व प्रगती केली. बापूंनी शिक्षणाबरोबरच राजकारणातला वेगळा असा ठसा उमटवला. संस्थेचे अध्यक्ष, गावचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य पदापर्यंत त्यांची राजकारणाची बाजू भक्कम होती. गावच्या विकासासाठी व गोरगरिबांच्या सेवेसाठी त्यांनी खूप कष्ट केले. त्यांनी बेघरांना आसरा दिला. त्यांच्या पर्सनॅलिटी ही जबरदस्त होती. आजची लोक त्यांचं नाव उदाहरणे घेतात. राजकारण, समाजकारण याबरोबर त्यांनी कौटुंबिक जबाबदारी सुद्धा चांगल्या प्रकारे सांभाळली. म्हणून मला म्हणावे असे वाटते की सूर्य मावळला तरी त्यांचा सुंदर प्रकाश मागे राहतो, त्याप्रमाणेच त्यांच्या आठवणी या मागे राहणारच. त्यांच्या कार्याला माझा सलाम. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.